नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की चांगली वेळ येण्यापूर्वी माणसाला कोणते शुभ संकेत मिळतात. तर मंडळी, आपल्याला निसर्ग विविध प्रकारचे शुभ अशुभ असे संकेत देत असतो. माणसाला सुख समृद्धी मिळण्यापूर्वी काही शुभ संकेत देत असतो. चला तर मग बघूयात की कोणते संकेत आहेत. जेव्हा आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्या होतात आणि या काळ्या मुंग्या एका लाईनमध्ये तुम्हाला दिसल्या तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे. तुमच्या स्वप्नामध्ये गाय दिसली किंवा तुम्ही गायीला चारा खाऊ घालताना, पाणी पाजताना दिसणे हा लक्ष्मी प्राप्तीचा संकेत आहे. पुरुषांचा उजवा डोळा आणि स्त्रियांचा डावा डोळा फडफडत असेल तर हा धनलाभ होण्याचा संकेत आहे. स्वप्नामध्ये तुम्हाला बहरलेले हिरवेगार शेत दिसले किंवा तुम्ही शेताला पाणी देत आहात असे पाहिले तर हे चांगले दिवस येतील असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला हत्ती दिसला किंवा पांढरा हत्ती दिसला तर तुम्हाला अचानक धनलाभ किंवा चांगले ऐश्वर लाभेल असे संकेत आहेत. स्वप्नात तुम्ही देवपूजा करीत आहात किंवा लक्ष्मीची मूर्ती दिसली तर तुमचे वाईट दिवस संपून लवकरच भरभराट होईल असे संकेत आहेत. तुम्ही स्वप्नामध्ये लोकांना पैसे वाटत आहात असे पाहिले किंवा चेक लिहून तो दुसऱ्याला देत आहात असे दिसले तर लवकरच मोठ्या प्रमाणावर धनलाभ होईल किंवा तुमची आर्थिक परिस्थिती एकदम मजबूत होईल असे संकेत आहेत. रस्त्याने जाताना तुम्हाला पाण्याचा भरलेला हंडा घेऊन जाणाऱ्या कुमारिका दिसल्या तर तुम्हाला तुमच्या कार्यात यश येईल असे संकेत आहेत. स्वप्नामध्ये अविवाहित सुंदर स्त्री किंवा पांढऱ्या वस्त्रातील कुमारिका दिसल्यास धनसंपत्तीचा योग असून विवाह इच्छुकांना चांगला जोडीदार मिळण्याचे संकेत आहेत. तुम्ही स्वप्नामध्ये लोकांना पंक्तीमध्ये जेवण वाढत असल्याचे दिसल्यास लवकरच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल असे संकेत आहेत. रस्त्याने जाताना पांढरा घोडा दिसला किंवा 2-3 घोडे जाताना दिसले किंवा घोडे आडवे गेले तर तुम्ही हाती घेतलेले कार्य पूर्ण करून त्यात यशस्वी व्हाल, सामर्थ्यवान व्हाल तसे असे संकेत आहेत. घरामध्ये काळ्या मुंग्या त्यांची अंडी घेऊन आतमध्ये येताना दिसल्या म्हणजे घराच्या दरवाजातून आत येताना दिसल्या तर अचानक किंवा वडिलोपार्जित मोठी इस्टेट मिळेल किंवा मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल असेच संकेत आहेत. साधारणतः कोळी म्हटलं की हे आपण अडचणी संकट असं मानतो, परंतु अचानक एखाद्या कामाला तुम्ही गेलात आणि तुमच्या शर्टावर एखादा बारीकसा सोनेरी वगैरे दिसला कोळी तर तुम्हाला तुमच्या कार्यात यश दर्शवतो. स्वप्नामध्ये काळी किंवा केसरी रंगाची गाय दिसली तर घरात लक्ष्मी येण्याचे संकेत आहेत. तुमच्याकडे पैसे मागणारे किंवा भिकारी हे सातत्याने दिसायला लागले की तुमचे भाग्य बदलणार असल्याचे संकेत आहेत. पैसे देताना किंवा पैसे घेताना किंवा पैसे खिशातून काढताना खाली पडले तर तुमची आर्थिक परिस्थिती भरभक्कम होऊन सुख समृद्धी येण्याचे संकेत आहेत.
तर मंडळी, निसर्ग आपल्याला चांगली वेळ येण्यापूर्वी किंवा श्रीमंत बनण्यापूर्वी आपल्याला विविध प्रकारचे संकेत देत असतो. जेव्हा आपली परिस्थिती बदलणार असेल किंवा आपले भाग्य उजळणार असेल तेव्हा अशा विविध प्रकारचे संकेत आपल्याला मिळत असतात. मंडळी, आपल्यालाही अशा प्रकारचे संकेत मिळाले असतील आणि काही अनुभव आलेले असतील तर नक्की कमेंट करून कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.